तुला अजमावेसे वाटले, तुला अजमावेसे वाटले, सुगंधात दरवळावेसे वाटले. तुला अजमावेसे वाटले, सुगंधात दरवळावेसे वाटले, तुझा भुंगा व्हावेसे वाटले, भोवती पिंगा घालावेसे वाटले. तुला अजमावेसे वाटले, सुगंधात दरवळावेसे वाटले, तुझा भुंगा व्हावेसे वाटले, भोवती पिंगा घालावेसे वाटले. पण पण मजला कोठे ठाऊक होते, पण मजला कोठे ठाऊक होते, तुझ्या भोवती भुंगे फार होते. मजला कोठे ठाऊक होते, तुझ्या भोवती भुंगे फार होते. मीही का रे भाळले तुझ्यावर, मीही का रे भाळले तुझ्यावर, ज्याचे चाहते हजार होते. आणि एक आहे, तुझा विरह म्हणू की तुझी याद म्हणू, तुझा विरह म्हणू की तुझी याद म्हणू, एक अश्रू किती भार सांभाळतो. तुझा विरह म्हणू की तुझी याद म्हणू, एक अश्रू किती भार सांभाळतो. फार दिस झाले तुझी भेट नाही, फार दिस झाले तुझी भेट नाही, अंगणीचा पारिजातही ओशाळतो. तुझ्या अबोल्याचा भयंकर घाव हा कसासा जिव्हारी खोल लागतो. तुझ्या अबोल्याचा भयंकर घाव हा कसासा जिव्हारी खोल लागतो. आजारही तूच आणि इलाजही तूच, आजारही तूच आणि इलाजही तूच, मला औषधांचा उतारा कुठे लागतो. कानी पडते नाव तुझे अन, कानी पडते नाव तुझे अन, जीव का असा भांबावतो. कानी पडते नाव तुझे अन, जीव का असा भांबावतो. कसे कोण जाणे माझाच चेहरा मला इतका पोरका का भासतो. सोबती असते अवघे जग, सोबती असते अवघे जग, तरी खोलीतला आरसा रिता वाटतो. सोबती असते अवघे जग, तरी खोलीतला आरसा रिता वाटतो. तुझे न परतणे कसे मान्य करू मी, तुझे न परतणे कसे मान्य करू मी, दरवाजा मनाचा उघडाच राहतो. तुझे न परतणे कसे मान्य करू मी, दरवाजा मनाचा उघडाच राहतो. धन्यवाद.